नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतचे आमदार माननीय विक्रमदादा सावंत यांनी पाणी टंचाईची जी टंचाई बैठक जी घेतली होती, त्याला काय आम्हा आम्हाला काय रितसर निमंत्रण नव्हतं किंवा आम्हाला काही सांगितलेलं नव्हतं, तरी पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य या नात्यानं इथं आम्ही आलो आणि बिळूर फाटा खलाटी पंप हाऊस ब पासून जो पा म्हणजे बिळूरपासून जे पाणी शहराच्या शेवटच्या टोकापर्यंत दरीकोनूर आणि सोरडी इथपर्यंत जाते, एक दहा अकरा गावांचा तो प्रश्न आहे. त्या प्रश्नाविषयी आम्ही इथं जाऊन आवाज उठवला, पण आम्हाला इथं काय अधिकाऱ्याकडनं समाधानकारक उत्तर मिळालं आणि प्रशासन जे जे आमदार आहेत त्यांच्याकडनं काय समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही. वास्तविक पाहता ही योजना जी आहे ते शासकीय धोरण असं की टेल टू हेड म्हणजे शेवटापासून सुरुवातीकडे पाणी पुरवण्याचं धोरण आहे, पण वास्तविक पाहता तसं धोरण असताना सुद्धा ह्या धोरणाला तिलांजली देऊन काही नेत्यांच्या आणि काही मोठ्या गावांच्या दबावापोटी शेडा असेल, सोरडे असेल, दरीकोनूर असेल, कोळगिरी, कारजंगी, राऊळगुंडवाडी, गोजनवाडी, पाचापूर, अल्प प्रमाणामध्ये पाचापूर वगैरे थोड्या ही जी गाव आहेत आणि मेंढगिरी देवनाळपर्यंत एक दहा बारा गाव आहेत, त्या दहा बारा गावांना अजिबात पाणी पुरवठा केला जात नाही. आम्ही प्रशासनाला पत्र दिले, आमच्या सर्व दहा बारा गावाच्या तर्फे आम्ही सगळ्यांच्याकडे ग्रामपंचायतीचे ठराव घेतलेत आणि तसं प्रशासनाला उद्या आम्ही पत्र देण्यासाठी जाणार पण पवार साहेब आज मुंबईला गेलेत, आज उद्या येणार आहेत. उद्या कलेक्टर साहेबांना पण आम्ही भेटणार आहे आणि कलेक्टर साहेबांना भेटून इथले जे खासदार आहेत संजय काका पाटील त्यांना देखील आम्ही भेटणार आहे, काकांना सुद्धा. आणि काकांना सांगणार आहे की जर तुम्ही या दहा गावांना पाणी देऊ शकत नसाल तर येणाऱ्या उद्याची जी लोकसभाची निवडणूक आहे तात्पुरती, तर दुसरा आम्ही काय कायमस्वरूपी बहिष्कार टाकू शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीला ह्या दहा दहा बारा गावातर्फे आम्ही निश्चितपणे बहिष्काराची भूमिका घेणार आहे. कारण का ज्या आम्ही ज्या हेतून आम्ही तुम्हाला मतं दिली, ज्या हेतून आम्ही तुमच्या पक्षाला पाठिंबा दिला, ज्या हेतून भाजपला आम्ही इथनं मतदान केले, आता भाजपचे प्रतिनिधी पण काका आहेत, काकांनी फक्त एका गावचा विचार न करता उरलेल्या दहा बारा गावचा देखील विचार करायला पाहिजे आणि दहा बारा गावाला पाणी दिलं पाहिजे. आणि इथले जे आमदार स्थानिक आमदार विक्रमदादा सावंत आहेत त्यांनी देखील कुठल्याही गावच्या दबावाला बळी न पडता सगळे जे दहा बारा गाव आहेत त्या दहा बारा शेवटचे शहरापासून दरीकडून म्हणजे परत रिपीट करतो दहा बारा गाव पूर्ण राहुलगुंडवाडीपर्यंत म्हणजे पाणी पाण्याचं शेवटचं जे टोक आहे ते शहरापासून सुरुवात व्हायला पाहिजे आणि सुरुवातीचं टोक हे बिळूरला मिळालं पाहिजे. बिळूरलाही पाणी मिळालं पाहिजे, आम्हाला असं म्हणायचं नाही की बिळूरवर आम्हाला अन्याय करा असं म्हणायचं नाही, बिळूरलाही पाणी मिळालं पाहिजे, पण त्याचबरोबर दरीकुनूर आणि शेडाळ हे शेवटचे जे टोक आहेत त्या त्या शेवटच्या टोकाला देखील पाणी गेलं पाहिजे. आणि जर असं पाणी देण्यामध्ये प्रशासन जर अपयशी ठरत असेल तर शंभर टक्के प्रशासनाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमच्या स्टाईलनं माझे नेते माननीय वैभवदादा पाटील आणि आमचे राज्याचे राष्ट्राचे नेते राष्ट्रीय नेते अजितदादा पवार आता पाच तारखेला आमच्या इकडे येणार आहेत, त्यावेळी सुद्धा आम्ही हा विषय शंभर टक्के उपस्थित करू, पण त्याच्या अगोदर शंभर टक्के आंदोलन देखील करू आणि ह्या लोकांना हे जे प्रशासनामध्ये लोक आहेत त्यांची पळतापळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आता या माध्यमातून मला सांगायचं आहे की हे दहा बारा गावं सध्या जे आहेत म्हणजे प्राथमिक स्वरूपावर आम्ही ह्या दहा बारा गावावरती फार मोठा अन्याय व्हायला लागला आहे, तो अन्याय प्रशासनाने तात्पुरता ताबडतोब दूर करावा आणि ताबडतोब शहरापासून पाणी वाटप चालू करावं, अन्यथा पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो लोकसभेवरती बहिष्कार आणि उग्र आंदोलनास आम्ही शंभर टक्के आमच्या पक्षातर्फे आम्ही प्रयत्न करणार आहोत.